पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंदावा नवापुरात श्री स्वामी समर्थ केंद्रात उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी सामूहिक पारायण आणि विविध कार्यक्रमांनी भाविक भारावले नवापूर शहरातील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला या कार्यक्रमाचा एक महत्वाचा भाग म्हणजे श्री गुरुचरित्र दुर्गा सप्तशती आणि स्वामी चरित्र परायणाचे सामूहिक वाचन शेकडो भाविकांनी एकत्र येऊन या पवित्र ग्रंथाचे पठण केले ज्यामुळे संपूर्ण केंद्रात एक आध्यात्मिक ऊर्जा जाणवत होती षोडशोपचार पूजा आणि गुरुपद स्वीकार यासारखे पारंपरिक संपन्न झाले गुरुपौर्णिमेच्या मुख्य सोहळ्याचा समारोप महाआरतीने झाला त्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले या प्रसंगी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले केंद्राच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ सेवेकरी अशोक रणधीरे यांनी आगामी वर्षासाठी केंद्र प्रतिनिधी म्हणून यांची निवड झाल्याचे जाहीर केले यांच्यासह निलेश सोनार संजय अग्रवाल सूर्यवंशी हेमंत पाटील यांचा श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन देंचा सत्कार करण्यात आला गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा दरबार विविध प्रकारच्या आकर्षक फुलांनी सजविण्यात आला होता ज्यामुळे केंद्राला एक वेगळीच शोभा प्राप्त झाली होती विशेषतः बालसंस्कार विभागातर्फे करण्यात आलेली रांगोळी व सजावट उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होती आणि कौतुकास पात्र ठरली सर्व धार्मिक विधी आणि कार्यक्रमानंतर दर्शन सोहळा विविध भजनांच्या गजरात संपन्न झाला एवढी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती ज्यामुळे केंद्रात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते हा सोहळा नवापूरकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला आणि आपल्या सेवेमध्ये आपल्या पुण्यामध्ये भर पाडावी आपल्या नावातून तालुक्यातील एकमेव स्वामी समर्थ नृत्य काढणार त्रिकाळ केंद्र आहे बाकी आपल्या तालुक्यामध्ये साप्ताहिक केंद्र आहे पण त्रिकाल आरत्या आपल्या या केंद्रामध्ये होत आहे आणि सन एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण हे केंद्र इथं सुरू केलेलं आहे त्यावेळेला ते प्राथमिक स्वरूपामध्ये एका आंब्याच्या झाडाखाली टेबल वरती स्वामी समर्थचा फोटो ठेवून आपण ही सुरुवात केलेली आहे आणि आज वृक्ष त्याचा मोठा झालेला आहे बघा वृक्ष मोठा झाला त्याचं कारण असं आहे की जे या सेवेमध्ये भाग घेतलं मध्ये भाग घेतला आणि गेल्या तीस वर्षापासून या सेवेमध्ये भाग घेत त्यांची काही ना काही कामं झालेली आहेत काही ना काही चमत्कार त्यांचे काय की काही इच्छा आकांक्षा असतील कामं झालेली आहे आणि मन शांती मिळाली आहे सर्व सर्वांमधून मनुशांती आहे मनुशांती कुठं पैशाने विकत घेता येत नाही ती या आध्यात्मिक केंद्रामध्ये येऊनच मनुशांती मिळते तुम्ही सर्व वस्तू पैशाने विकत घेऊ शकता मनुशांती विकत घेऊ शकत नाही आणि म्हणून या केंद्रामध्ये प्रश्न आणि बाल संस्कार केंद्र सुरू करण्यात येतो लहान लहान मुलावरती दर रविवारी बाल संस्कार केंद्र तिथं घेतलं जातो साप्ताहिक केंद्रामध्ये खेड्यापाड्यावरती सुद्धा घेतलं जातो तेच हे भाविक सेवेकरी या केंद्रामध्ये उपलब्ध होतात आज बाहेर जर पाहिलं तर विविध दशा पाणी करणारे मोठे कॉलेजचे विद्यार्थीवरती संस्कार झालेले नाही असे आई वाटतात आई वडिलांना मानत नाही त्यांची अपेक्षा पूर्ण करत नाही म्हाताऱ्या वृद्धांना घरामध्ये ठेवत नाही असे विविध प्रसंग आपण पेपर वरून वागता येतो बाल संसार केंद्रामध्ये जर तुम्ही आपल्या मुलांना पाठवलं तुम्य मुलींना पाठवलं या बालवायामध्ये जे घडवलं जात ते मोठ्यापणे विसरलं जात नाही आणि ते अज्ञाधारक होतात